नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि एक कोलगेट स्माईल ताईसाठी आणि स्वतःसाठी जरूर देत असाल. तर नवीन आलेला हा आपला डॉलरच्या सिम्बॉलचा पायराईडचा कॉईन, त्याच्यावरती आहे एंजल नंबर, ग्रीडमध्ये आहे की त्याची तुम्ही उभी बेरीज करा, आडवी बेरीज करा, त्याची बेरीज येणार आहे 15 आणि 15चा अंक येतो 6 आणि 6 अंक आहे शुक्राचा. त्यामुळं हा कॉईन ज्यांच्याजवळ असेल त्याच्यावर शुक्र ग्रह प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जास्तीत जास्त हा त्या लोकांना काम करतो की जे लोक वकील आहेत, डॉक्टर आहेत, आपल्या आपल्या OPDत त्यांच्या खोलून ते काहीतरी काम करत आहेत किंवा शेअर मार्केटचा तर तो राजाच आहे. अशा जी जी लोकं आहेत, CA आहेत वगैरे, या लोकांसाठी हा एक नंबर आहे की व्यापारधंद्यासाठी सुद्धा आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही बसून तुम्ही बोलण्याचा हे करता की तुमच्या बोलण्यावर जास्त प्रभुत्व आहे, या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा तो हे आहे की 100 गुणांचा राजा आहे एक हा की डॉलर सिम्बॉलचा हा पायराईडचा क्रिस्टल. तर जरूर ज्यांनी काल व्हिडिओ वगैरे पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी की जरूर हा क्रिस्टल घ्या. वरती दिलेल्या नंबरवरती फक्त मला मेसेज करा आणि किमती वगैरे विचारा. 2 दिवस मी ऑनलाईन नाही दिसले तर कुणी काळजी करू नका, सोमवारपासून मी काम चालू करेल, तुमच्या ऑर्डर तुम्ही देऊ शकता तोपर्यंत. तर सगळ्यात महत्त्वाचा सारखा प्रश्न हा येतोय व्हॉट्सअपला वगैरे सुद्धा की ताई साडेसाती आहे म्हणून मला असं होतंय, साडेसाती आहे मला सारखी भीती वाटते. तर साडेसाती आहे, साडेसाती म्हणजे काय हे मी खूप वेळा तुम्हाला समजून सांगितलं की शनी वाईट आहेत का? नाही. तर शनी आपण वाईट आहे म्हणून शनी वाईट होतात. शनीची क्रूदृष्टी केव्हा होती आपल्याकडं? आपण त्यांच्या मनाविरुद्ध कामं करतो त्यावेळी, आणि ही आयुष्यभर केलेली कामं ही आपल्याला साडेसातीमध्ये भोगावी लागतात. म्हणून रोज चांगलं काम करावं, प्रत्येक क्षणाला चांगलं काम करावं, नाही तर कर्मफलदाता शनी साडेसातीमध्ये त्या प्रत्येक गोष्टीची आपल्याला शिक्षा देतो. दुसरं काही करत नाही. जे वाईट कर्म करत नाही त्यांना शनीच्या साडेसातीला घाबरायचं कारण नाही. त्या काळामध्ये जे कष्टकरी लोक आहेत त्यांना शनी लखपती करोडपती बनवल्याशिवाय राहत नाही. अनेक उदाहरणं आहेत शनीच्या साडेसातीमध्ये एखादं बरखास्त झालं आणि शनीच्या साडेसातीमध्येच एखादं करोडपती झालं. त्यामुळं आपली कर्म त्याची फळं ही भोगण्याचा काळ म्हणजे साडेसाती. कोणत्याही राशीनं साडेसातीला जर तुमची कर्म चांगली असतील तर साडेसातीला भ्यायचं कारण नाही.
तुमची म्हणजे आजची कर्म असं नाही, तुम्ही 15 वर्षापूर्वी काय केलंय हे सुद्धा शनी काय शोधून काढतो, कारण त्याच्याकडे सगळं लेखाजोखा आहे ना, शेवटी तोच ग्रह आहे की तोच शिक्षा देणार आहे आपल्याला. त्यामुळं अनेक लोक तुम्ही पाहिली असतील बघा, एक 15 ते 20 वर्षापूर्वी अशी कंडिशन होती की मुलगी नको, 2 मुली झाल्या, तिसरी मुलगी सोनोग्राफ्या करायच्या नाही करायचं. त्या काळामध्ये काय झालं होतं की त्याच्या आधीची 5 वर्ष त्या लोकांनी जेव्हा मुलींचा भ्रूणहत्या होत होती त्यावेळी त्या डॉक्टर लोकांनी एवढं कमवलं, एवढं कमवलं, पण ज्यावेळी साडेसाती चालू झाली, ज्यावेळी त्या त्या डॉक्टर लोकांना साडेसाती चालू झाली तर ती आजही जेलमध्ये आहेत किंवा कमवलेला पैसा ते आज नुसत्या कोर्ट कचेऱ्यावारी घालवत आहेत आणि पूर्णपणे त्यांचे हॉस्पिटल सील झाले आहेत. हे काम कुणी केलं? त्यांच्या मागच्या शनीनं, साडेसातीनं. मग ती ढय्या असू दे, साडेसाती असू दे, चाल असू दे, काहीही असू दे, तर तेव्हा शनीला भ्या. अजिबात सर्वसामान्य माणसं जे आपण काहीही पाप केलेलं नाही, आपण नितांत सेवा करतो किंवा कुणाचं कधी मन दुखवलं नाही, ह्याच्यापाशी हे नाही. त्यात 2024 साल आहे, भिवू नका, मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे. प्रत्येक जो हाताखालचा कामगार आहे आपल्या, यांची रिस्पेक्ट करा. अगदी घरातल्या मेड असतील त्यांची सुद्धा काही ना काही त्यांना देत राहा, त्यांच्याशी गोड बोलत राहा, त्यांना रोज चहा पाजत जा. तुम्हाला जर शक्य असेल तर मोठी मोठी बॉम्बे, पुणे, नाशिक या लोकांमध्ये जिथं बिल्डिंगची कामं चालतात तिथं काहीतरी तुम्ही त्यांना खायला घेऊन जा. तिथं बाकीचे बिहारी वगैरे लोकं आलेली असतात की त्यांना अक्षरशः खायला अन्न नसतं, त्यांच्याबरोबर छोटी छोटी बाळं असतात, ऊस कामगार आहेत, या लोकांना तुम्ही मदत करा, म्हणजे शनी खुश होतात. चहा हे त्याचं एक प्रतीक आहे. तुम्ही त्या लोकांना कमीत कमी चहा पाजा, जेवण घाला, जे होईल ते करा. आणि काहीही नसेल तर शनी फक्त आरोग्यासाठी तरी त्रास देतो, त्यावेळी सुद्धा शनीचा दान, धर्म, पूजा अर्चना हे करत राहा. आपल्या केलेली कर्म आठवा, आपण काय कर्म केली म्हणून आपल्याला आज हे भोगावं लागतंय हे आठवा आणि माफी मागा, युनिव्हर्सची मागा, शनी महाराजांची मागा, स्वतःची मागा. शनीची साडेसाती व्यवस्थित जायला सुरुवात होईल. त्यामुळे साडेसातीमध्ये काही होणार नाही. आपल्या विचारांवर, आपल्या ह्याच्यावर मेडिटेशन करा, कंट्रोल ठेवा, निगेटिव्ह विचारांमध्ये जाऊ नका, वाईट काम हातनं घडून देऊ नका. आठवड्याचं भविष्य ऐकत जा आणि त्याच्यातनं सांगितलेले उपाय करत जा. ज्या लोकांना साडेसाती आहे पण आणि ज्यांना मेष राशीला पुढच्या वर्षी लागणार आहे त्यांनी पण ऐकत जा. म्हणजे आत्तापासून केलेले उपाय, फायदे हे तुम्हाला पुढे जाऊन उपयोगी होणार आहेत. चला बास करूया.
लेक्चरबाजी. आपला महत्त्वाचा आज उपाय हा आहे, उद्देश हा आहे की दारू सोडवण्यासाठी काय करायचं, ताई कोणतं प्रोडक्ट्स वापरायचं. मला जेव्हा दारूविषयी कमेंट करतात त्यावेळी अक्षरशः मी कधी कधी शांत राहते, का तर त्यांचं ऐकायची म्हणजे मला माहीत आहे की त्यांना काय होत असतं, पण मी जे त्यांना सांगेल ते ते ऐकण्याची त्यांची तयारी नसते. किंवा कुणाच्याही बाईला असं होणार की आपला मुलगा पितोय, आपला भाऊ पितोय, आपली नवरा पितोय, त्यावेळी प्रत्येकाची कंडिशन तीच होणार. पण त्यावर सुद्धा पॉवरफुल रेमेडी मी घेऊन येते तुमच्यासाठी. व्यसनमुक्ती के यंत्र होती आहेत का नाही मला आत्ता माहीत नाही आपल्याकडं, ते कामं करतातच. परत पर्पल टॉवर मी शनीसाठी बनवला होता, पर्पल ब्रेसलेट दारूसाठी व्यसनमुक्ती शनीसाठी बनवलं होतं, तेही काम करत आहे. पण या सगळ्यापेक्षा नाही का तर जिथं ड्रिंकिंग आहे तिथं पैसा नसतो, त्यामुळं तिथं आपल्याला उपायांची गरज आहे, ना की कुठल्या क्रिस्टलला वगैरे पैसे अडकवायची. काय करायचं आहे नीट ऐका. हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला नक्कीच याच्यातनं फायदा होईल किंवा हळूहळू हळू त्या व्यक्तीचं व्यसन कमी होईल. काय करायचं आहे हे नीट ऐका, नंतर उपाय करा. जो तुमचा पती असेल, मुलगा असेल, वडील असतील, कुठलाही जेंट्स जे आपलं कोण आणतं आपल्यामध्ये हे सगळं आणतं, ते राहू नशा आणतो. शनी हा दारूचा कारकच आहे, पण राहू नशा आणतो आपल्यामध्ये. ज्यावेळी राहूच्या महादशा चालू असतात त्यावेळी माणूस व्यसनी होतो. अचानक आपलं चांगलं मूल जर प्यायला लागलं किंवा अचानक आपले चांगले पती प्यायला लागले तर समजायचं राहूची महादशा त्यांना चालू आहे. राकेश जेव्हा येतात त्यावेळी हे सगळे उद्योग चालू होतात. न खाणारा माणूस गुटखा खायला लागतो, न सिगरेट ओढणारा माणूस सिगरेट ओढायला लागतो, न मिशरी घासणारी स्त्री मिश्री. आणि राहू नुसता दारूसाठी किंवा राकेश म्हणजे काय, राहू केतू आणि शनी याला मी राकेश म्हणते. तर यामध्ये नुसतं व्यसनच आणतं असं काही नाहीये किंवा नुसतं एक दारूच आणतं असं काही नाहीये. चहा दिवसातनं 10 वेळा चहा पिणं, दिवसातनं 10 वेळा कॉफी पिणं, अचानकरित्या झालेले हे बदल. चहा कॉफी हे एक व्यसनच आहे. कधी कधी अभ्यासाचं व्यसन लागतं, कधी म्हणजे देवाचं व्यसन लागतं की ती व्यक्ती देवापासून बाजूला सरायलाच मागत नाही. हा अध्याय झाला की तो अध्याय, ही पोथी झाली की ती पोथी, तो जप झाला की हा जप, हे सुद्धा एक व्यसन आहे आणि हे सुद्धा राहू देतो. ज्यावेळी राहू खराब होतो त्यावेळी ही सगळी व्यसनं तो देत असतो. या सगळ्याला व्यसनाच्याच मध्ये मोजलं जातं. तुम्ही म्हणत असाल की ही पोथी पुराणं वाचले आहे, ह्याचं तुझ्या वस्तूचं काय, मागे कमेंट होती की तुझ्या वस्तूचं हे काय आम्हाला शेवटपर्यंत जाणार नाहीये, पण आज आम्ही जे पूजा पाठ करू, अध्याय वाचू किंवा काय अजून करू ते शेवटपर्यंत जाणार आहे. पण राहू काळामध्ये जे व्यसनानं केलेले जाणारे हे जे असतं, तुमचं तुम्ही बघा की कधीतरी इतकं देव आपल्याला असं होतं, तुम्ही असो मी असो कुणी जगातला कुठली व्यक्ती असो, की त्या देवाला रोजची उदबत्ती अगरबत्ती लावायची, एखादा पाठ म्हणायचा, एखादं काय म्हणायचं, सतत सगळे वार देवळात जायचं, हे करायचं, ही राहूची दशा असते. ते एक व्यसनच असतं त्या काळापुरतं झालेलं. जी व्यक्ती नास्तिक असते ती थोड्या काळापुरती खूप आस्तिक होते आणि त्याच्यानंतर पुन्हा आहे तशीच ती होते. म्हणजे काय, इथं राकेशची दशा आलेली आहे. चला, म्हणजे कोणतंही व्यसन धरा तुम्ही, पण आज आपण दारूवर बोलतोय. तर जी लोक दारू पितात त्यांच्यासाठी काय उपाय करायचा आहे, म्हणजे तुम्हाला दारूतनं कुठल्याही व्यसनातनं सुटका होईल. आता हे आहे फक्त दारूसाठी. जर आपल्याला सिगारेट गुटखा ह्याच्यावर बोलायचं असेल तर आपण त्याला वेगळा व्हिडिओ करूया, पण फक्त दारू या व्यसनासाठी आज आपण बोलत आहोत. आता तुमचे पती कधी पण, शक्यतो शनिवार असू दे नाहीतर रविवार असू दे, हे दोन वार पक्के धरा. आणि त्याच्यापेक्षा पण नाही त्यावेळेत सापडते तर तू कोणत्या वेळी सापडतील त्यावेळी बघा. दारू पिणारा माणूस हा झोपलेला पाहिजे या उपायासाठी. भले तो पिऊन आलेला असो, नशा करून आले, काही करून आलेला असो, तो झोपलेला पाहिजे. रात्रीची वेळ असो, दिवसाची वेळ असो, कोणतीही वेळ असो, त्याची बॉटल त्याच्याजवळ पाहिजे. ज्या ब्रँडची तो दारू पितो ती बॉटल त्याच्याजवळ पाहिजे. त्याच आता हे सगळं ज्यांची दारू सुटणार आहे त्यांच्या बाबतीत घडेल. आता ह्याच्यावर मला प्रश्न विचारू नका की ताई आमचे पती बाहेरनंच पिऊन येतात मग आम्ही काय करू. उपायच ह्यांना दिलेला आहे शास्त्रानं, हा उपाय भैरव मंदिरामध्ये दिलेला आहे की हा असा करायचा आहे. कारण जी आता बाहेर पितात त्यांच्यासाठी बघू आपण परत कधी काहीतरी, पण जे घरी बॉटल आणतात किंवा घरी दारू पितात त्या अति प्रमाणात ज्यांचं व्यसन आहे, हा ते रोज 2 पॅक घेतात आणि झोपतात, अशा लोकांच्या नादी लागू नका की ते आपल्याला काही त्रास देत नाहीत. पण जे दारुडे आहेत, सॉरी ज्यांना राग आला असेल त्यांना, पण जे आहेत त्यांचे संसार वाचवायचे आहेत, तर त्या स्त्रियांनी शनिवार रविवार अगर कोणत्याही वारी जी कुठली व्यक्ती ज्या ब्रँडची दारू पिते, रात्री झोपल्यावर त्यांची तीच बाटली पिलेली काढून घेणे, त्याच्यातली दारू टोपणमध्ये टाकणे, त्या टोपणातल्या दारू त्यांच्या अंगावरून घड्याळाच्या उलट्या दिशेनं डोक्यापासनं पायापर्यंत 7 वेळा उतरवणे. त्यावेळी इंटेन्शन हेच ठेवणे मनामध्ये की यांची संपूर्ण दारू सुटत आहे यासाठी. त्यानंतर त्याच बाटलीमध्ये ती दारू ओतायची, बंद करायची, वाहत्या पाण्यात सोडून द्यायची. स्वच्छ वाहत्या पाण्यात ती बॉटल सोडून द्यायची. तुम्ही 2-3 शनिवार किंवा 2-3 वेळा हा उपाय केला तर आपोआप त्यांची आश्चर्यकारकरित्या दारू पिण्यामध्ये फरक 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 जाणवत जाऊन काही आठवड्यांमध्ये काही महिन्यांमध्ये त्यांची दारू सुटू शकते. दुसरी गोष्ट, कुठं ज्या ठिकाणी भैरवनाथाला बॉटल देतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्या ज्या ब्रँडची दारू ते पितात त्यांनी पिलेली थोडीशी राहिलेली दारूची बाटली ही भैरवनाथ मंदिरामध्ये अर्पण केली तरीही चालते. ज्या भागात चालतं त्या भागात, ज्या भागात चालत नाही त्या भागात फक्त हाच उपाय करा. आता परत परत बजावते मी, जर ती व्यक्ती झोपलेली असेल तरच तो उपाय करा, कारण जागेपणी ती व्यक्ती तुम्हाला त्यांची बाटली घेऊन त्यांच्याच अंगावरून उतरून त्यांची बाटली फेकून तुम्हाला देऊ देणार नाही, त्याच्यात घरात भांडणं होतील. त्यांच्यासाठी सगळ्यात प्रिय वस्तू असते ती बाटली, त्यामुळं अगदी महिलांनी जपून झोपेत ते काम व्यवस्थित करा. हां, तुम्हाला आज त्यांनी पिलेली अर्धी बाटली सापडली, त्याचा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे, चालू शकतं, पण व्यक्ती झोपलेली पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत त्यांना हे कळलं नाही पाहिजे की आपण काय करत आहोत, तर तुमची दारू सुटू शकते असं शास्त्र सांगतं, मी नाही सांगत. उपाय आहे तो फक्त तुम्हाला देत आहे की कमी ह्याच्यामध्ये तुमचे तुम्ही प्रयत्न करून त्या उपायातनं, त्या अडचणीतनं वर तुम्ही येऊ शकता. तर चला, शनीच्या साडेसातीला एक कुणी घाबरू नका, कारण व्हॉट्सअपला फार साऱ्या कमेंट येत आहे, साडेसाती आहे, असं आहे तसं आहे. तर तुम्ही जर कर्म चांगली केली असतील तर साडेसातीला भिवू नका. तुम्ही वाईट कर्म केली असतील तर तुम्हाला जे केलंय ते भोगावंच लागणार आहे, तिथं सुट्टी नाही. कर्म फलदाता शनी आहे, तो एक एक आपल्या आयुष्यात उशीर 30-30 वर्षांना येतो, तेव्हा केलेलं सगळं लिहून ठेवतो लेखाजोखा. जी छोटी पोरं आत्ता जन्माला आलेली आहे 2024 साली, त्यांनाही शनीची साडेसाती चालू झालेली आहे, पण त्यावेळी ती काय करतात, काही नाही, आजारी पडतात पोरं, तेवढ्या 7.5 वर्षातनं निघून जातात, शाळेत जायला लागतात, अडचणी येतात, कुठं हात मोडतात, पाय, सगळ्यांना जन्मापासनं मृत्यूपर्यंत त्यांचा शनी महाराजांचं सगळं चालू असतं. ते तितकाच मुबलक, राकेश म्हणजे राहू केतू आणि शनी मुबलक पैसा देतील, पण जर आपण या ह्याचा असो, आपण आपल्या हाताखालच्या कामगारांना हिडीस फिडीस करत असो, दुसरं तुमचं ज्यावेळी तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये बॉस आहात, तुमची कंपनी आहे, पण त्याच कंपनीमधल्या लेडीजबरोबर तुम्ही अफेअर करत आहात, तिथं तुमचा शनी राहू खराब झाला, ते तुम्हाला काही वर्षांनी त्याचा हे दिल्याशिवाय राहणार नाही. त्या घरच्या गोष्टीमध्ये पण तसं, जो बायकोला मारतो, जो बायकोला शिव्यागाळ्या करतो, या सगळ्या गोष्टीत हे सगळे ग्रह खराब होत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगत असते, नवग्रह ऑइल, नवग्रह चौकी वापरा. म्हणजे जेव्हा तुम्हाला साडेसाती येईल, जेव्हा तुमच्या या दशा चालू होतील, त्यावेळी तुम्हाला त्याचे प्रभाव कमी भोगावे लागतील, टक्क करून जातील पण कमी भोगावे लागतील. की फार मोठा डिवोर्स होणं हे साडेसातीमध्येच घडतं.
या मोठ्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत, अगदी जन्म आणि मृत्यूसुद्धा साडेसातीमध्ये होतो. त्याच्यामुळं नवग्रह चौकीजवळ पाहिजे, नवग्रहांची पूजा पाहिजे, पाप केली नाही पाहिजे, कष्ट भरपूर, कष्ट जर करणारा माणूस असेल ना कष्टकरी, शनी बिलकुल त्यांच्या वाटी जात नाही. जो आळशी माणूस आहे त्याला शनी उचलून फेकल्याशिवाय राहत नाही. तुम्ही कष्ट करा भरपूर, इमानदारीनं पैसा कमवा, आपल्यापेक्षा कमी लोकांच्या मदत करा. अगदी ते सोसायटीतनं आपल्या केर काढून गेले तरी त्यांच्या हातावर 10 रुपये ठेवायला बघा. म्हणजे 5 रुपये 10 रुपये चिल्लर, मोठी रक्कम नाही, नाहीतर अन्नदान करा. म्हणजे या सगळ्या गोष्टीतनं तुमची सुटका होईल. बघा व्हिडिओ परत मोठा झाला, खूप खूप सॉरी. तर दारू सोडवण्यासाठी सांगितलेला उपाय तुम्हाला कसा वाटला, आपला क्रिस्टल तुम्हाला कसा वाटतो, या सगळ्यासाठी छान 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 कमेंट करा. 2 दिवस ताई नाही दिसली ऑनलाईन तर कोणी घाबरू नका, कुठेही पळून जाणार नाही आहे. सोमवारी मी ऑनलाईन येत आहे, मी कुठं आहे याची अपडेटसुद्धा तुम्हाला देणार आहे. तर चला, टाटा, बाय बाय.